नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण मराठी बालभारती इयत्ता चौथी या पुस्तकामधील 7 नंबरची कविता धूळपेरणी याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे 20. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण धूळपेरणी याचा स्वाध्याय अभ्यासू. प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कोणाचा जीव झुरणीला लागला आहे? मातीचा जीव झुरणीला लागला आहे. आ. धरणीला कशाचा ध्यास आहे? धरणीला इथे आपण वाचू, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला. धरणीला हिरव्या पिसांचा म्हणजे हिरव्या पिकांचा ध्यास लागला आहे. ई. कोणते दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते? येऊ नये कधी दिवस जाचक, त्रासाचे दिवस कधी येऊ नयेत असे कवीला वाटते. प्रश्न 2, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. कोरडे नक्षत्र गेल्यावर शेतकऱ्यांच्या मनात कोणकोणते विचार येत असतील? नक्षत्र कोरडे जाणे म्हणजे पाऊस कमी येणे, पाऊस न पडणे. पाऊस पडला नाही तर शेतकऱ्यांनी शेतामध्ये पेरलेले बी उगवून येणार नाहीत, म्हणजेच पिके उगवणार नाहीत. पीक नाही आले तर वर्षभर धान्य पुरणार नाही, शेतकऱ्यांचे हाल होतील. म्हणजे शेतकऱ्यांचे नुकसान झाले तर त्यांना वाईट वाटेल, दुःख होईल. आ. शेतकऱ्यांच्या शेतात भरपूर पीक आले तर त्यांच्या मनात कोणते विचार येतील? शेतकऱ्यांच्या शेतात भरपूर पीक आले तर भरपूर धान्य उगवून येतील. धान्य भरपूर उगवून आले की वर्षभर काही काळजी करावी लागणार नाही आणि धान्य जास्त झाले की ते विकून शेतकऱ्यांना पैसे देखील मिळू शकतात. ई. पाऊस पडला नाही तर काय होईल असे तुम्हाला वाटते? पाऊस पडला नाही तर पेरलेले बी उगवणार नाहीत. बी नाही उगवले तर पिके येणार नाहीत. पिके नाही आली तर धान्य पण येणार नाहीत. फळे, भाजीपाला काही उगवून येणार नाही. त्यामुळे सर्वत्र महागाई वाढेल. शेतकऱ्यांबरोबर इतरांचे देखील नुकसान होईल. पाण्याची कमतरता भासेल. सर्वत्र कोरडा दुष्काळ पडेल. प्रश्न 3, ओळी पूर्ण करा. टिंबटिंब बरकत धूळ टिंबाटिंब. असो बरकत, असो बरकत धूळ पेरणीला. आ. टिंबाटिंब मोत्यांची आस टिंबाटिंबा. तर इथे दिलेलं आहे पहा. हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला. हा, टिपूर मोत्यांची आस मोरणीला. टिपूर आणि मोरणीला हे उत्तर आहे. ई. कासावीस टिंबाटिंबा बनले टिंबाटिंबा.
कासावीस डोळे बनले चातक, मिळता टिंबाटिंबा टिंबाटिंबा इशारे. मिळता डोळ्यांना मेगुट इशारे. प्रश्न 4. खालील ओळींचा अर्थ तुमच्या शब्दात लिहा. हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला. हिरवे पिसे म्हणजे हिरवी पिके. हिरव्या पिकांचा धरणीला ध्यास लागलेला असतो, म्हणजे धरणी हिरव्या पिकांची वाट पाहत असते, असा त्याचा अर्थ होतो. आ. मातीच्या कणांना फुटले धुमारे. मातीचे कण म्हणजे मातीमध्ये पेरलेले बी, त्यांना फुटले धुमारे. धुमारे म्हणजे काय? पेरलेल्या बियांना कोंब येणे किंवा पालवी फुटणे. प्रश्न 5, 6 तुम्ही सोडवायचा आहे. अशा पद्धतीने आज आपण ओळी पूर्ण करा, थोडक्यात उत्तरे लिहा इत्यादी स्वाध्याय आपण अभ्यासलेला आहे.